माझी मोठी बहीण आरतीच्या लग्नाला एक वर्ष झाले होते. दीदी दिसायला खूप सुंदर आहे आणि जिजाजीसुद्धा खूप धिप्पाड आणि हष्टपुष्ट आहेत. लग्नानंतर दीदी आमच्या घरी कमीच यायची, कारण जिजाजींना दीदीशिवाय मुळीच राहवत नसे. दीदी आणि जिजाजी एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. ही गोष्ट मला त्या दिवशी समजली जेव्हा दीदी दिवाळीसाठी आमच्या घरी आली होती. दीदीला येऊन एक आठवडा झाला होता, पण जिजाजींचे फोन दिवसातून अनेक वेळा येत असायचे. दीदी अनेकदा म्हणायची, इतक्या लवकर कशी येऊ, अजून काही दिवस राहू दे ना. पण तुम्ही पण फोन करून अशा काही गोष्टी बोलता की मलासुद्धा तुमची खूप आठवण येते. तेवढ्यात मम्मी तिथे आली आणि दीदीने फोन कापला. मम्मीने दीदीला किचनमध्ये बोलावले, कारण दिवाळीचा फराळ, मिठाई, चिवडा, करंजी वगैरे बनवायचे होते. आम्ही सर्वांनी मिळून संध्याकाळपर्यंत अर्ध्या गोष्टी बनवल्या होत्या आणि बाकीची मिठाई दुसऱ्या दिवशी बनवण्याचे ठरले. संध्याकाळ झाली होती आणि मी खिडकीतून बाहेर बघत होते. तेव्हाच मला दिसले की जिजाजी बाहेर उभे आहेत. मी लगेच दीदीला हाक मारली. दीदी बाहेर येताच म्हणाली, तुम्ही तर खरंच आलात, मला वाटलं फोनवर तुम्ही सहज बोलत होतात. तेवढ्यात मम्मी पण आली आणि म्हणाली, पाहुणे तुम्ही कधी आलात? काही खबर नाही की काही नाही. आधी सांगितलं असतं तर तुमच्या खातिरदारीसाठी आधीच तयारी करून ठेवली असती. जिजाजी म्हणाले, नाही सासूबाई, कामासाठी शहरात आलो होतो तर विचार केला तुम्हाला भेटूनच जावं. मम्मी म्हणाली, जाण्याचं नाव आत्ताच काढू नका. आता आला आहात तर जेवण करून आराम करून सकाळी जा. मी तुम्हाला आत्ता मुळीच जाऊ देणार नाही. जिजाजी काहीच बोलले नाहीत आणि मलाही माहीत होतं की जिजाजी जाण्यासाठी आलेले नाहीत. तेवढ्यात दीदी पाणी घेऊन आली आणि जिजाजींना पाणी देताना हळूच पुटपुट आली, मला चांगलं माहीत आहे तुम्ही कशासाठी आला आहात. एक आठवडासुद्धा राहू शकला नाहीत माझ्याशिवाय. जिजाजी हसून म्हणाले, तू आहेसच तशी. हे ऐकून दीदी लाजून हसली आणि तिथून निघून गेली. थोड्या वेळात जेवण तयार झाले. आम्ही सर्वांनी मिळून जेवण केले आणि गप्पा मारता मारता रात्र झाली. घराचे सर्व लोक आपापल्या खोलीत झोपायला गेले, पण मी, दीदी आणि जिजू अजूनही सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होतो. टीव्हीवर हम आपके है कौन चित्रपट चालू होता, जो मला आणि दीदीला खूप आवडायचा. थोड्या वेळानं जिजूंनी जांभई देत म्हटले, बापरे, मला तर खूप झोप येत आहे. दीदीनं मनातल्या मनात हसत उत्तर दिले, मग जा ना बाजूच्या खोलीत, तुमचं अंथरूण लावून ठेवलं आहे, आराम करा, मी चित्रपट बघून नंतर येते. जिजूंचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. ते थोडे चिडून खोलीकडे निघून गेले. मला आणि दीदीला हसू येत होतं, पण आम्ही काहीच बोललो नाही. आम्ही दोघी चित्रपट बघण्यात दंग होतो. काही वेळानं दीदी मला म्हणाली, छोटी, मला पण आता झोप येत आहे, मी झोपायला जाते. मी लगेच म्हटले, दीदी, जर तू पण गेलीस तर मला भीती वाटेल. तुला माहीत आहे ना, रात्री मला एकटं वाटतं.
दीदी थोडी थबकली आणि म्हणाली, ठीक आहे, थोडा वेळ थांबते. त्याच वेळी जिजूंनी खोलीतून आवाज दिला, आरती, पाणी हवंय. दीदी लगेच म्हणाली, थांब छोटी, मी तुझ्या जिजूंना पाणी देऊन येते. मी म्हटलं, ठीक आहे, पण लवकर ये. दीदी किचनमधून पाण्याची बाटली घेऊन जिजूंच्या खोलीत गेली. मला वाटलं आता येईल, पण पाच मिनिटं उलटली आणि संपूर्ण घरात मला कोणीच दिसत नव्हतं. भीतीनं मी दीदीला आवाज दिला. थोड्याच वेळात दीदी खोलीच्या बाहेर आली. तिची साडी थोडी विस्कटलेली होती, केस विखुरले होते आणि श्वास जोरात चालला होता. मी घाबरून विचारले, दीदी, इतका वेळ का लावलास? मला भीती वाटत होती. दीदी हसून म्हणाली, अरे ते काही नाही, तुझ्या जिजूंना खूप तहान लागली होती, म्हणून पाणी द्यायला थोडा वेळ लागला. तेवढ्यात जिजू खोली बाहेर आले आणि म्हणाले, अरे, माझ्या फोनची बॅटरी संपत आली आहे, तू मला चार्जर आणून देशील का? दीदीनं उत्तर दिले, ठीक आहे, बघते, तुम्ही इथेच थांबा. पण जिजू म्हणाले, अरे तू बघ, मी खोलीत वाट पाहतो. असं म्हणून ते परत खोलीत गेले. दीदी माझ्या खोलीत गेली आणि तिथून माझा फोन चार्जर उचलून जिजूंना देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेली. मला वाटलं की चार्जर देऊन ती लगेच परत येईल, पण थोडा वेळ उलटला तरी दीदीचा पत्ता नव्हता. मी पुन्हा एकदा दीदीला आवाज दिला, पण काहीच प्रतिसाद आला नाही. मला वाटलं की कदाचित दीदी चार्जर लावून फोन चार्ज करण्यात व्यस्त असेल.
थोडी भीती वाटत होती, म्हणून मी टीव्ही बंद केला आणि माझ्या खोलीत झोपायला गेले.
पण मला झोप येत नव्हती. अंथरुणावर पडून मी माझा फोन चालवू लागले. अर्ध्या तासानंतर माझा फोन डेड झाला. त्याची बॅटरी संपली होती. आता मी इकडे तिकडे चार्जर शोधू लागले, पण आठवलं की माझा चार्जर तर दीदी घेऊन गेली आहे. आता मी संभ्रमात होते की चार्जर आणायला जाऊ की नको. झोप तर तशीही येत नव्हती आणि कंटाळा येत होता. मी विचार केला की कदाचित चार्जिंग आता सुरूच झालं असेल. मनातल्या मनात तर्क लावला की आजकालचे फास्ट चार्जर किती लवकर फोन चार्ज करतात. तरीही काही फोन असे असतात ज्यांची बॅटरी इतकी हळू चार्ज होते की कितीही फास्ट चार्जर लावला तरी वेळ लागतोच. मी विचार केला की एकदा जाऊन बघूनच घेऊ की जिजूंचा फोन किती चार्ज झाला आहे, की अजून चार्जिंग सुरूच आहे. पण माझ्या डोक्यात हा विचार फिरत होता की शेवटी मला खोलीत जायला हवं की नको. मला कंटाळा येत होता आणि फोनशिवाय वेळ घालवणं कठीण होतं. शेवटी मी चार्जर घेण्यासाठी जिजू आणि दीदीच्या खोलीच्या दिशेने पाऊल टाकलं. जसा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तो आतून बंद होता. जसा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तो आतून बंद होता. खिडकीसुद्धा पूर्णपणे आतून बंद होती. पण खोलीच्या आतून प्रकाश बाहेर येत होता, जो काचेच्या खिडकीतून दिसत होता. मला वाटलं झोपले तर नसतील ना?
काही क्षण मी थबकले. मग दीदीला आवाज दिला. पहिल्यांदा काहीच उत्तर आलं नाही. दुसऱ्यांदा पुन्हा आवाज दिला, तेव्हा दीदीचा आवाज आला, काय आहे? का त्रास देतेस यावेळी? मी म्हटलं, दीदी, माझा फोन चार्जर आत राहिलाय. माझा फोन बंद झालाय, चार्जिंग करायचंय. जिजूंचा फोन चार्ज झाला असेल तर मला चार्जर दे. दीदीनं थोड्या वैतागलेल्या स्वरात म्हटलं, अरे नाही झालाय फोन चार्ज. तुझ्या जिजूंच्या फोनला चार्ज व्हायला खूप वेळ लागतो. चार्जिंग तर आत्ताच सुरू झालंय. तू जाऊन झोप, त्रास नको देऊ. मी म्हटलं, दीदी, फक्त दहा मिनिटांसाठी चार्जर दे. माझा फोन फास्ट चार्जिंग करतो. दीदीनं उत्तर दिलं, ठीक आहे बाबा, आणते. तू तुझ्या खोलीत जा. मी माझ्या खोलीत परतले. थोड्या वेळानं दीदी चार्जर घेऊन आली आणि म्हणाली, हे घे तुझं चार्जर, आता त्रास देऊ नकोस. मी चार्जर घेताच माझी नजर दीदीवर पडली.
मी आश्चर्याने विचारले, दीदी, तू हे काय घातलंय? हे तर जिजूंचं शर्ट आहे. तू तर सारीत होतीस ना?
दीदीने ओशाळून म्हटलं, चूप बस, मी जातेय. असं म्हणून दीदी परत खोलीत गेली. मी चार्जरने माझा फोन चार्ज करायला सुरुवात केली. अवघ्या पंधरा मिनिटात माझ्या फोनची बरीच बॅटरी चार्ज झाली होती. मी विचार केला, चला आता चार्जर परत देऊन येते. जर दीदी झोपली असेल तरी मी स्वतः जिजूंचा फोन चार्जिंगला लावून देईन. मी चार्जर घेऊन दीदी आणि जिजूंच्या खोलीकडे गेले. यावेळी दरवाजा थोडा उघडाच होता. कदाचित घाईघाईत दीदी बंद करायला विसरली असेल. मी जसा दरवाजा उघडला आणि आत पाऊल टाकलं, माझ्यासमोर असं दृश्य होतं जे मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. माझे डोळे विस्फारलेलेच राहिले. माझ्याकडून ही खूप मोठी चूक झाली होती. मला आत येण्यापूर्वी आवाज द्यायला हवा होता. मी हे कसं विसरू शकले की हे एक विवाहित जोडपं आहे. मला त्या दोघांना पाहून खूप लाज वाटत होती. पण दीदी आणि जिजूंना या गोष्टीचा जराही अंदाज नव्हता की मी दरवाजावर उभी आहे आणि त्यांना पाहत आहे. त्यानंतर जे काही झालं ते जाणून तुम्ही इतके थक्क व्हाल की तुम्हाला मोठा धक्का बसेल. कथेचा पुढचा भाग जाणून घेण्यासाठी तयार रहा. जर तुम्हाला हा पहिला भाग आवडला असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कथेचा दुसरा भाग लवकरच आणण्याचा प्रयत्न करेन. फक्त एक लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. व्हिडिओवर पाचशे लाईक्स होताच पार्ट दोन येईल. तोपर्यंत बाय.